नमस्कार, राम राम मंडळी. नवीन टेलरसाठी नवीन टिप्स. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायची विसरू नका. तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओद्वारे उत्तर भेटेल. तर चला, हे बघा, बटन असतो, जे ब गुंड्या म्हणतात, बटन असतो. बटनची आय भरपूर लोकांना जमत नाही. सेम मशीनसारखं कसे होल करायचे आपण आता करूयात. चला, काज म्हणतात त्याला. आता ह्या येथे ह्या प्रकारचे फोल्ड करायचे, जिथे तुम्हाला बटन लावायची, काज तयार करायची तिथं कैंचीने एकदम छोटा कापड घ्यायचा. हे बघा, एवढा मोठा होल होतो. जास्त घेतले की खूप मोठा होल होतो, त्यामुळे एकदम छोट्या कैंचीने कट मारून घ्यायची. दोन्ही बाजूनी ह्या पद्धतीने थोडा थोडा कैंचीने कापून घ्या. ह्या प्रकारचा होल तयार होतो. आता दोन पदराचं दोरी घ्यायची नाही, चार पदर करून सुईमध्ये ओ ओलेला आहे, चार पदरचा दोरा घेतलेला आहे. जिथे कॉर्नर असतो तिथून स्टार्ट करायची. हे बघा, इथून वरती घेतलं. आता जो होल केला आपण, होलमधून वरती घ्यायची. ह्या पद्धतीने एकदम जवळ घ्यायची. लांब घेतलं तर आपली काच छान व्यवस्थित दिसत नाही. सुईवरती आली तर ह्याला ह्या पद्धतीने पिळी मारून घ्यायची, म्हणजे सुईच्या पाय खालून दोरा ओढून घ्यायची. हे बघ, सुईवरती घेतला, खालून सुईच्या खालून दोरा ओढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ती गाठ बसेल, आपली आय पण प्रॉपर दिसेल आणि मध्येच दोरा तुटलं तरी ती आयची दोरा निघून जात नाही. असेच नवीन नवीन टिप्ससाठी चॅनल आपलं सबस्क्राईब करा. पूर्ण जेवढं आपण कटिंग केलेलं आहे तेवढं होल पूर्ण ह्या पद्धतीने शिवून घ्यायची. सुई होलमधनं वरती काढायची आणि आपली दो धारा असतो तो सुईच्या खालून ओढून घ्यायची, गाठ पडतो. पूर्ण काज या पद्धतीने तयार करून घ्या. काज मोठी झाली की बटन लूज बसते आणि जर तुमची आता काज होल मोठी झालेली आहे, बटन लूज बसत आहे, बटन बटन सारखा सारखा निघत असेल तर कमेंट करा, त्यासाठी सुद्धा टिप मिळेल. चला बाय.